हाय काजल.
हाय, बस ना.
कशी आहेस?
बरी आहे.
आजकाल तू जरा जास्तच शांत शांत दिसते.
नाही ग, मी पहिल्यापासूनच अशी आहे.
अगं पण शांत असणं आणि शांत बसणं याच्यात पण फरक आहे.
असं काही नाही ग. बरं, आज लय लवकर आली क्लासला जायला.
लवकर कशाचं, तुझंच टायमावर लक्ष नाही.
आई, खरंच की.
मग आवरलं पण नाही तू.
माझ्या लक्षातच नाही राहिलं अगं. अगं मला काय आवरायचंय, माझं सगळं सामान तर ऑलरेडी तुझ्या बॅगमध्ये आहे. मी अशीच येणार आहे.
आहे पण काय वही नाही घेतली, काय नाही, तसंच निघाली का माझ्यासोबत?
जाऊ दे, माझा आज मूडच नाही ग.
हा मग तेच विचारते मी, का मूड नसतो तुझा आजकाल?
काय सांगू तुला?
काय सांगू म्हणजे? आता कुठे गेल्यात, दिसत नाही तिथं.
आत्या गेली रानात, मी एकटीच आहे घरी.
हा एकटीच आहे ना, मग आज सांग मला काय झालंय नेमकं, काय कारण आहे याच्या मागं, तुझ्या शांत राहण्यामागं? सांगशील का आज?
अगं
माझ्यापासून काय लपवते तू असं?
हे बघ, मी तुला सांगते पण कोणाला बोलणार नाही ना तू?
अगं मी कुणाला कशी बोलणार, मला फक्त तूच फ्रेंड आहे एक.
त्याचं काय झालं म्हणजे मला इकडे येण्याचं पण एक कारण आहे.
हं.
इथं मला बळच ठेवलंय ग. म्हणजे मी तिकडं होते ना, तर माझं एक मुलावरती प्रेम होतं आणि ते घरी समजलं. मग घरी समजल्यानंतर माझ्या दादाने मला इकडं आणून सोडले. तो मला तिकडं जाऊच देत नाही आणि मी त्या मुलाशिवाय राहू शकत नाही ग. माझं लय प्रेम आहे त्याच्यावर. आणि आता असं म्हणतात की लगेच नाही का मुलगा बघून लग्न करून टाकायचं.
हा असं मॅटर आहे होय. बरं जाऊ दे, तू बी नको लय टेन्शन घेऊ, होईन व्यवस्थित.
असं नाही होणार ग काहीच व्यवस्थित. मला माहित,
तुला भेटायला आला का एकदा तरी तू इथं आला?
त्याला माहीतच नाही मी कुठे आहे. मला नकळतच इथं आणून ठेवले. मला सांगता पण नाही आले. माझा मोबाईलचा त्याचा मोबाईल लागत नाही. फोन मी लय ट्राय केले त्याचे पण.
बरं जाऊ दे, लय नको टेन्शन घेत जाऊ, होईन सगळं व्यवस्थित. तू फक्त थोड्या दिवस असंच इथं का होईना राहा, वातावरण तरी शांत होईन तोपर्यंत.
बघू काय होतंय.
जाऊ दे, त्याच्यावर लय पण विचार नको करत जाऊ. आता आपल्याला क्लासला जायला पण तसं उशीर होतोय, चल जाऊ. आणि तुझी वही माझ्याकडेच वाटते.
तुझ्याकडेच आहे सगळं.
अरे आपला तर ऋषी दिसतोय इकडे. काय झालं ऋषी?
काय नाही.
लय उदास दिसतोय.
काय सांगू तुला?
काय झालं?
काय नाही.
हा.
काय नाही.
अरे सांग ना, काय झालं नेमकं?
काय नाही, काय सांगू तुला?
अरे काय सांगायचंय, सांग की.
अरे तुला माहिती आहे ना ती काजल?
हा माहिती आहे ना.
तिचं मा चालू होतं.
हा होतं ना चालू, काय झालं?
लय प्रेम होत राव मा तिच्यावर.
हा ना.
त्या दिवशी भेटाय गेलो आणि तिचा भाऊ आला तिथं.
अरे काय झालं पण मला सांग की काय झालं नेमकं, तुझा मित्र आहे मी.
अरे पकडला आम्हाला.
अरे बरं ठीक आहे, पण पोरी अशाच असतात. पण काय झालं पण पुढं काय झालं?
मला आणलं, तिला घेऊन गेला. मला नाही वाटत असं भेटतो म्हणून.
अरे भेटतान, रडू नको फक्त, तू रडू नको.
आता काय करू सांग बरं.
तर आपण काय तर त्याच्यावर पर्याय काढू.
अरे माहिती पण नाही ती कुठे गेली.
अरे असेल कुठेतरी, कुठं जायची, आपण त्याच्यावर काहीतरी पर्याय काढू, रडू नको अजिबात.
अरे घरी पण नाही, मी घरी लय वेळा गेलतो.
अरे काय त्या काजलच्या नादाला लागलाय, दुसऱ्या असत्या कितीतरी पोरी इथं.
अरे नाही पण मला लय जीव आहे तिच्यावर.
अरे जाऊ दे यार, काय तिच्यापाशी काय येतं एवढं.
अरे काय तुला नाही समजणार, तुला काय बुवा, तुला किती पण भेटतात.
अरे आहे ते ठीक, पण काजल मध्ये असं काय?
तू नाही काय, जाऊ दे.
बर.
ऐक ना बा, एक काम कर ना.
काय?
करशील ना?
हा करीन, पण चांगलं जर करायसारखं असलं तर करीन.
चांगलंच आहे, तिच्या घरी जा आणि फक्त ते कुठे विचारून ये.
हम्म. अरे अरे मला पण नाही ना, ते मला ते आवडत नाही, म्हणजे मुलींचा मला ते आवडतच नाही ते विचारायचं.
माझ्यासाठी कर की राव, तू राव मित्र आहे ना माझा.
अरे पण ठीक आहे, पण तिच्या घरी मी कसं काय जाणार?
आज काहीतरी काय म्हणून विचारून.
बर तू म्हणतोय तर पाहू.
एवढीच वेळ जरा, परत नाही तुला काय मला सांगणार असलं.
तो आपला आहे म्हणून तो सांगतो, बाईचा आणि बाटलीत नाच काय चांगला नसतो.
हाय पण आता त्याशिवाय नाही राहू शकत राहू मी.
बरं ठीक आहे, आता तू म्हणतोय तर मी शेवटची बार जातो, मी परत काय कधी जाणार नाही.
चालेल, एवढीच वेळ जा पर.
परत बघा. ठीक आहे.
बरं झाला लवकर झाला क्लास, तसं पण लय बोर झालं.
हा ना.
होय पण तू लय आगाऊ आहे खरं सांग, है ना?
हा कशावरून? मी काय केलं आगाऊपणा? तुझाच आगाऊपणा आहे.
कशा गप म्हणजे माझ्याकडून सगळं विचारून घेते आणि स्वतःच काहीच सांगत नाही. हे सांग ना.
माझं काय नाही बाबा तसलं.
गप तू गप, असं होणारच नाही.
नाही नाही म्हण.
किती खोटं.
कधीच नाही.
बरं आज नाही उद्या सांगशीलच ना. कुठं जाणार आहे मी?
उद्या सांग ना, आज कसं सांगू?
चला चल. हे बरं आहे का, इथं घरी आल्यावर काही बोलायचं नाही.
बरं बरं, पण उद्या उद्या जरा लवकर आवरून बसा.
आत्या कुठं? हा जा Bye.
Bye bye.
आत्या झालं काम?
चाललंय ना आता, आज एक वाजून काम होता आता.
ए काजल, अगं ये ना बाहेर, काय करते तिकडं घरामध्ये? पोरगी नुसती घरात बसती, बाहेर यायचं तर.
काय नाही आत्या, बसले होते घरात.
काय करते घरामध्ये बसून?
काय नाही.
सारखी घरात घरात बसती, बाहेर फिरत जावं इकडं तिकडं.
अगं ती आता गायत्री गेली होती ना, मग तिला फोनवर बोलत होते. ती म्हणत होती उद्या कधी जायचं क्लासला, मग आज आम्हाला उशीर झालता थोडा.
कुठं गेली ती आता?
ती गेली तिच्या घरी मग.
घरी गेली व्हय.
तू नव्हती, तू रानात गेलती ना. काय म्हणते आता अजून? आज लय लवकर आली पण तू रानातून.
आले लय ऊन लागत आहे अगं, मरणाचं ऊन लागत आहे, आधी दुखत आहे माझं, त्याच्यामुळे आले लवकरच रानातून, परत दुखणं आल्यावर खवळत यात घरची.
मग दवाखान्यात जायचं ना तू?
गेलते ना दवाखान्यात, मध्ये 5-6 दिवस ऍडमिट होते, बळच सुटून आले घरी मी, लय दुखत होतं माझं, त्यामुळे खवळत यात रानात गेल्यावर माणसं.
हा
काय चाललंय आत्याबाई?
काय नाही, बरं चाललंय.
बरं आहे ना?
हा, काय चालायचंय आता, बरंच आहे सध्या.
कलास बिलास जाते का नाही व्यवस्थित?
जाते ना,
जात.
जाते आता, आमच्या इथलीच पोरगी आहे ना, त्याच्यामुळे तिच्या बरोबर जात्या दोघी जणी.
कोण आहे पोरगी?
हाय माझी दोडीच्या इथली जवळच, घरातलीच आहे आमच्या.
हा हा. काय लक्ष बिक्ष देत आहे का नाही कलास मध्ये?
देते की, झाला अर्धा क्लास.
हा,
झालाय अर्धा.
तू कस काय आला लय दिवसातून इकडं आज अचानकच?
आलो म्हणलं चक्कर मारावा. कला हा म्हणलं कलास बिलास करते का नाही व्यवस्थित?
हिच्याकडं आलता काय बघायला? नाही, जाती जाती जाते ना ती, इथून कॉलेजला जाते, आमची पोरगी नाही इथली, तिच्या बरोबर जाते.
लक्ष राहू दे तुझं.
जात्या दोघी जणी. आता मी तरी काय त्यांच्या मागं जाते का बघाय, कॉलेजला जात्यात का कुठं जात्यात? जाते तर घरी सांगून चालले कॉलेजला, दोघी बी जात्यात.
हा. नाही नाही, जाते ना तशी ती. मी बी आहेच की अधून मधून मारीत जाईन चक्कर, बर का.
नाही जात्या दोघी बी, इथून संगत जात्यात. पोरगी आहे ना आमच्यावाली दोडीचे इथं, त्याच्यामुळे जात्या दोघी जणी, त्यांची काही काळजी करायसारखं नाही.
पाणी बिनी आणखी जरा. हा का आत्याने आणायचीच वाट बघायची? अरे ज्ञान गेले रे.
आताच्या पोरींना तसलं काही कळत नाही, सांगावं लागत सगळं.
त्याच्यासाठीच तुमच्याकडे आणून टाकले. बरं मी काय म्हणतो आत्याबाई, जर लक्ष बिक्ष राहू दे बरं का तुझं.
हा बोल. नाही, लक्ष असतंय माझं. आता जात्या दोघी जणी, ती दोडी सांगते ना सगळं घरी आले हो, काही काळजी करू नको असं तसं सांगते, म्हणते नाणे तो अजिबात काळजी नाही करायची, आम्ही दोघी जणी संगच येत.
हा
मग आता ह्याच्यावर तरी काय बाबा मला कळतंय, जात्यात त्या शाळेत जात्यात.
बरं चला आत्याबाई, निघू का मी आता?
हा जा मग, काय आता आलता तू.
आलो होतो उभे उभे आपलं याडा मारावं म्हणलं.
बरं आहे बरं आहे. हा हा हा, बरं आहे बरं आहे, देईन देईन, तू बी येत जा अधून मधून कधीतरी.
हा चालतंय, ध्यान दे मग आपलं. हा हा मी काय उभे उभे मारीत जाईन चक्कर.
हा बरं चालतंय, जा मग काय.
काकू, मी होतो म्हणून जरा वाचलं.
हम्म. हा,
मला दोन तीन गावामधली पोरं म्हणली होती की असं असं आहे, पण मी म्हणलं कोणा पोरांच्या ऐकल्या विश्वास ठेवा. आणि डोळ्याने माझ्या देखत दिसलं दिसलं म्हण.
बरं झालं ना तुम्ही तरी सापडलं.
हा, कसं आहे काकू, माझ्या जागेवर जर दुसरं कुणी असतं ना तर खरंच वाईट झालं असतं.
हम्म. हम्म.
तसं पण आपल्या बावकी वाटोळ्यावरच आहे. बरं झालं तुम्ही तुमची पोरगी तिकडे नेऊन टाकली.
बरं झालं तो तरी सांगितलं लवकर.
काळजी आहे मला, आपली सगळ्याचीच जाणार आहे ना एक टायमाला.
जाईल ना. बरं झालं आपल्याला नाही बघितलं, दुसऱ्याने बघितलं सगळं नीट केलं असतं.
हा, तरी पण जपून बरं का.
बरं झालं झाकली मुठ लाखाची.
अजून लग्न व्हायचंय, सगळ्या गोष्टी राहिल्यात अजून मागं. आता ह्यो फक्त धोक्याचा इशारा होता, अजून पुढं काय होईल सांगता येत नाही.
हा.
तुम्ही फक्त जपून राहा असं मला म्हणायचंय. तसं आम्ही पण आहेतच.
आता सगळ्यांनी देऊन ठेवलंच पाहिजे ना.
आपल्याकडं लय पैसा असून उपयोग नाही, आपली इज्जत नसते काय करणार आहे आपण तरी.
ते बी खरंच आहे ना.
आपली आजी पंजानी कशी कमी होतं.
नाही.
काय सोमा, आज कसं काय इकडं?
काय नाही, आलतो काकूकडं, म्हणलं विचारपूस करावा.
हा का? काकू बरं आहे का?
हा, बरंच बसले निवांत.
काय चाललंय बाकी?
निवांत आहे. तुमचं काय चाललंय?
काय नाही, कांद्याची लागवड चालू आहे.
होय, तुमच्या पप्पांचं यांचं काय चाललंय?
हा, त्यांचं पण बरं आहे.
ऊन पडलंय, कसं आहे कांद्याची लागवड चालली?
हा, कांद्याची लागवड चालू आहे ना. आताच मी चाललो होतो इकडून, तुम्ही दिसला म्हणून आलो.
होय, बरं झालं आहे.
हा.
कुठली टोळी?
हा, इकडची आवटेवाडीची आली.
हम्म.
काय रस्त्याने जात होती, म्हणजे आमच्याकडे स्टोळ्या चालू असतात ना,
हा,
हम्म.
तर ती भेटली, मग म्हणलं घ्या लावून लगेच.
कसा चालला अभ्यास?
बरं झालं.
अभ्यास पण चांगला चाललाय. काकू, सचिन भाऊ दिसणार कुठे कुठे गेलेत?
आलो आलो आलो.
या या या.
अरे इथंच होतो. बोला, काय म्हणताय?
काय नाही, तुमच्याकडे चालतो.
आमच्याकडे काय काम काढलं आज?
असं चाललो होतो रस्त्याने, काकू दिसल्या म्हणून आलतो.
हा, बरं आहे का तुझं?
हा, बरं आहे बरं आहे. कॉलेजला वगैरे चाललंय, कॉलेज वगैरे चाललंय.
आबांचं बरं आहे ना?
हा, बरं आहे बरं आहे.
हा, आबा म्हणलं होतं लागण करायची,
हा हा.
झाली का लागण बिगन?
नाही, बाया आलेल्या आहेत, काम चालू आहे सध्या. तेच रोपा नाही चाललो होतो.
आईला. बरं झालं टोळी टायमावर भेटली तू.
सचिन भाऊ कुठे गेलतात? लय काय काय आलात?
हा, ते जरा काजलकडे गेलतो.
हा का? कुठे आहे काजल नेमकी? दिसा ना, कॉलेजला नाही येत, काय नाही.
नाही नाही, कॉलेज विलेज बंद केलं आता ती.
का हो?
तिला आत्याकडेच ठेवली आता.
का?
आत्याकडे चालू आहे, तिचा कोर्स लावलाय तिला फॅशन डिझायनिंगचा.
हा का?
हा.
चांगली होती कॉलेजला?
नाही होती बस चांगली, पण काय आहे, <laughs> ठेवली आपला आहे असाच.
हा का?
हा.
बर बर बरं आहे.
चल ना, मला टू व्हीलर ना तुमची, मला पण आपला 2 एकर लावायचा.
बर बर बर, चल मग लाव.
पोरं काय सहज झालती ना आपली?
हा, ते चाललं होतं त्यांचं काय करून, पण नाही काय कळून दिलं त्यांना.
हा हा, नाही तसं नाही, पोरग चांगलं आहे, काजलचं बरं आहे तिकडे.
बरं आहे का?
हा.
बरं झालं, इथं तर लई दिवा लावलात, मग तिकडं म्हणलं बरं निवांत राहील.
हाय आपलं नादवली, तिला दापून दापून ठेवली तिकडं.
बर बर.
आणि चांगलं स्थळ भेटलं तर तिकडेच लग्न करून टाकायचं तिचं.
बरं बरं होईल तिकडले तिकडं.
हा.
आई तर हजर व्हायचं तिकडं.
चालतंय मग. जाऊ का, घेतो कापड बदलून घेतो, चल.
बरं बरं आहे, बरं आहे.